नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही Satarkar किचनमध्ये. खूप घाईत गडबडीत बनवलेली रेसिपी आहे. अगदी घाईघाईत वीस मिनिटाच्या आतमध्ये वीस मिनिटामध्ये तयार झालेली रेसिपी अप्रतिम चवीची आणि गडबडीत बनवली त्याच्यामुळे झालीही एवढी सुंदर. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. एक चमचा बडीशेप, एक चमचा धणे, अर्धा चमचा जिरं, चार वेलची, चार च दोन हिरवी वेलची, दोन दालचिनी, चार लवंग, चार मिरीदाणे, थोडंसं दगडफूल, एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा फुटाण्याची डाळ आणि तीन आपण इथं बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं एक दोन ते तीन मिनटासाठी आप दोन एक दोन मिनटासाठी आपल्याला हा मसाला गरम करून घ्यायचा आहे. पहा इथं गॅस मिडियम ठेवला आहे मी आणि एक दोनच मिनटं हा मसाला फक्त थोडासा शेकवून घ्यायचा आहे आपल्याला. या मसाल्यावरती आज आपण इथं चिकन मसाला किंवा चिकन ग्रेव्ही बनवत आहोत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि मी ही घाई गडबडीत केली आणि एवढी सुंदर रेसिपी झाली ही. तुम्ही करून पहा, ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची रेसिपी कशी झाली. पहा इथं हा गर मसाला थोडासा भाजून घेतला आपण. पन्नास ग्रॅम खोबरं भाजून घेतलेलं आहे. पहा, बिना तेलाचा आपण तेल न घालता फक्त हे मसाले ड्राय रोस्ट करून घेतलेत. खोबरं आणि खडे मसाले आपल्याला ड्राय रोस्ट करायचे आणि ह्याची पावडर करून घ्यायची. सुरुवातीला खोबऱ्याची आणि खड्या मसाल्यांची आपण पावडर करून घेऊया आणि नंतर बाकीचे मसाले याच्यामध्ये बारीक करूया. खोबरं आणि हे गरम मसाले ब सुरुवातीला जेव्हा आपण बारीक करून घेतो मिक्सरमध्ये तेव्हा आपल्या या वाटणाचं छान असे ते वाटणामध्ये बारीक होतात. खोबऱ्याचे तुकडे किंवा मसाल्याची कचकच राहत नाही. कच्चा एक मीडियम साईजचा कांदा, मीडियम साईजचा टोमॅटो, दहा पंधरा लसूण पाकळ्या, दोन इंच आलं, दोन चमचे चिकन मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक मूठभर कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घेऊन हा मसाला आता आपल्याला बारीक करायचा आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही करून तर पहा, फार छान चवीची रेसिपी होते. मी सहज घाई गडबडीने आज ही रेसिपी केली आणि इतकी छान चवीला झाली की तुम्ही करून ट्राय करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुमची रेसिपी कशी झाली. आणि पहा इथं छान असा हा मसाला आपला एकदम पेस्ट बारीक करून झालेला आहे. तुमच्या लक्षात असं आलं असेल की मी फक्त खोबरं आणि खडे मसाले ड्राय थोडेसे भाजून घेतलेले आहेत. इथं एक किलो चिकन स्वच्छ धुतलं, हळद, मीठ आणि दोन चमचे दही लावलं आणि हे अर्धा तास मॅरिनेट करून घेतलं. एक पळीभर कुकरमध्ये तेल घेतलं मी आणि त्या तेलावरती हा मसाला आपल्याला एक पाच मिनटासाठी मिडियम गॅसवरती तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पहा इथं पाणी घालून हा मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे. हे जे वाटण आहे हे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घातलं आपण आणि बारीक करून घेतलं. तर जे पाणी घातलेलं आहे ते पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मिडियम गॅसवरती पाच मिनटात हा मसाला परतून होतो. पहा तुम्ही, आणि आपल्या मसाल्याला आपण जे बेडगी मिरची घेतली किंवा जे पावडर मसाले घेतलेले आहेत, दोन चमचे चिकन मसाला आणि एक चमचा आपला कांदा घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आणि त्यामुळे या चिकनला एवढा छान कलर आलेला आहे, पाहू शकत असाल तुम्ही. मसाल्याने तेल सोडलं आणि हे जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते घेऊया. एक पाच मिनटासाठी मिडियम गॅसवरती हे चिकन या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं. जेव्हा तुम्ही असं हे चिकन मसाल्यामध्ये परतून घ्याल तेव्हा त्याची चव अप्रतिम लागते. पहा इथं आता इथं मी चिकन बनवलेलं आहे, पण तुम्ही मटणही अशा पद्धतीने बनवू शकता. छान असं एक पाच मिनटासाठी परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता चिकनला मॅरिनेट करताना मीठ लावलेलं आहे मी आणि मसाल्यामध्येही मीठ घेतलेलं आहे, त्याच्यामुळे वरती इथं आपण ग्रेव्हीला मीठ घेणार नाही आहे. तर इथं पहा छान असं हे. आता सुरुवातीला जेव्हा चिकन आपण एक किलो घेणार तेव्हा स्वच्छ धुवा आणि धुवून झाल्यानंतर चवीनुसार मीठ, हळद आणि दोन चमचे दही लावा आणि ते मॅरिनेट करून ठेवा. दही जर तुम्हाला चालत नसेल तर लिंबाचा रस घ्या आणि लिंबाच्या रसामध्ये चिकन मॅरिनेट करा, म्हणजे चिकनला ओशळ वास येत नाही. दीड चमचा सॉरी दीड फुल ग्लास मी इथं गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये हे चिकन आपल्याला शिजवायचं आहे. आता इथं मला जास्ती रस्सा पातळ करायचा नाही आहे किंवा चिकन जास्ती घट्ट ठेवायचं नाही, तर मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपण हे चिकन आज शिजवणार आहोत. जास्ती पातळ पातळ नाही आणि जास्ती घट्ट नाही असा हा रस्सा आपल्याला किंवा ही ग्रेव्ही आपल्याला बनवायची आहे. त्याच्यासाठी गरम पाणी मी दीड ग्लास घेतलेला आहे. थंड पाणी चिकनला घेऊ नका, गरम पाणी घ्या. कोणतंही तुम्ही चिकन किंवा मटण जेव्हा कुकरमध्ये बनवता तेव्हा गरम पाणी घेत जा, म्हणजे आपल्या भाजीला तरी फार छान येते. इथं दीड ग्लास मी गरम पाणी घेतलं आणि आता झा एक उकळी काढूया आणि झाकण लावूया. एक उकळी या चिकनला आली की आपल्याला झाकण लावायचं आहे. मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारे इथं मला ही ग्रेव्ही करायची आहे. पहा इथं आता चिकनला छान उकळी आली की थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावून घ्यायचं आहे. आणि फास्ट गॅसवरती आपल्याला फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅस स्लो ठेवू नका किंवा गॅस मिडियमही ठेवू नका, फास्ट गॅस ठेवा आणि फास्ट गॅसवरती पटापट दोन शिट्ट्या होतात. अगदी पा सा पाच ते सात मिनिटाच्या आतमध्ये या शिट्ट्या होतात. पहा इथं मी दाखवते तुम्हाला. आता एक शिट्टी झालेली आहे आपली आणि त्याच पाठोपाठ अगदी दोन ते तीन मिनिटात दुसरी शिट्टी होते आणि फक्त दोन शिट्ट्यामध्ये हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि दोन शिट्ट्यांमध्ये चिकन इतकं छान शिजतं आणि चवीलाही फार छान होतं. आणि अशा पद्धतीने हे पाहता गॅस मी बंद करते दोन शिट्या झालेल्या आहेत आपल्या. कुकर थंड होऊन द्यायचा आणि झाकण काढून पाहायचं आहे चिकन आपलं कशा प कसं झालेलं आहे. पहा इथं कुकर थंड झाला आहे, आता झाकण काढूया आणि अप्रतिम सुंदर असं इथं चिकन आपलं तयार झालेलं आहे. अगदी वीस मिनटामध्ये हे चिकन तयार होतं. प करून पहा तुम्ही, खाऊन पहा, अगदी कोणीही सहज बनवेल असं हे चिकन. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. झटपट होणारं चिकन आहे. पंधरा ते वीस मिनटाच्या आतमध्ये मी सुद्धा घाईघाईत केलं, पण इतकं छान चवदार चविष्ट झालं की त्याचा एक घासही नंतर कुठे शिल्लक राहिला नाही. तर पहा इथे मी तुम्हाला दाखवते. जास्ती पातळ आपण हा ग्रेव्ही केलेली नाही आहे किंवा जास्ती घट्ट केलेली नाही. छान अशी दरदरीत ही ग्रेव्ही आपली झालेली आहे. चपाती, भाकरी, अगदी वाफळलेला गरमागरम भात याच्याबरोबर ह्या ग्रेव्हीचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. बाजरीची भाकरी, थंडीचे दिवस चालू आहेत आणि याच्यामध्ये जर तुम्ही हे बाजरीच्या भाकरीबरोबर चिकन खाल्लं तर फार छान चवीचं लागतं. चपातीबरोबरही ह्याची चव फार छान लागते. तांदळाची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर हे चिकन छान लागतं. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.